दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत कोणतीही चर्चा झाली नाही. राष्ट्रवादीच्या बैठकीनंतर अजित पवारांची विलिनीकरणावर प्रतिक्रिया. पक्षातली गळती रोखण्यासाठी शरद पवारांनी एकत्र येण्याचं वक्तव्य केलं असेल. राष्ट्रवादीच्या बैठकीत अजित पवारांनी वक्तव्य केल्याची सूत्रांची माहिती. राष्ट्रवादीत फूट पडली त्यावेळी आपल्यालाही पवारांच्या राष्ट्रवादीत बोलावलं होतं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंची प्रतिक्रिया. आपण शरद पवारांची साथ कधीच सोडणार नसल्याचंही वक्तव्य. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी ही बैठक बोलावली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा चर्चा रंगल्या असताना पुण्यामध्ये Ajit Pawar आणि सुप्रिया सुळेंनी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या विनायक गायकवाडांनी हे बॅनर लावले. थोड्याच वेळात ते काढण्यातही आले. ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडणाऱ्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी चढाओढ. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी पक्षप्रवेशासाठी चढाओढ सुरू केल्याचं दिसतंय. तेजस्विनी घोसाळकर मातोश्रीवर गेल्या नाहीत. उद्धव ठाकरेंनी घोसाळकरांना काल मातोश्रीवर बोलावलं होतं. अद्याप घोसाळकरांकडून कोणतीही भूमिका स्पष्ट नाही. ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका तेजस्विनी घोसाळकर यांचा काल ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र. लवकरच भाजपत प्रवेश करण्याची शक्यता. शरद पवार पक्षाच्या अनिल शिंदेंचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. अनिल शिंदेंनी शरद पवारांच्या पक्षातून 2 वेळा विधानसभा लढवली होती. महाराष्ट्र भाजपमध्ये संघटनात्मक फेरबदल. भाजपकडून नव्या जिल्हाध्यक्षांची नावं जाहीर. मंडळ आणि तालुका अध्यक्षांच्या नेमणुकीनंतर भाजपकडून जिल्हाध्यक्षांच्या नावावर शिक्कामोर्तब. वंचितची मुंबई प्रदेश कार्यकारिणी जाहीर. चेतन हिरे यांची मुंबई अध्यक्षपदी तर स्नेहल सोहनी यांची मुंबई प्रदेश महिला आघाडीपदी निवड. मुंबईमध्ये आज भाजपकडून तिरंगा रॅलीचं आयोजन. रॅलीमध्ये मुख्यमंत्र्यांसह भाजपचे इतर नेतेही सहभागी होणार. ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्याच्या दृष्टीनं रॅलीचं आयोजन. ठाण्यात देखील तिरंगा रॅलीचं आयोजन. यावेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde सहभागी होणार. ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्याच्या दृष्टीनं रॅलीचं आयोजन. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली आज केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक. मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी सीसीएसची बैठक होण्याची शक्यता. काश्मीर हा द्विपक्षीय विषय, या विषयामध्ये कोणाचीही मध्यस्थी चालणार नाही. परराष्ट्र मंत्रालयानं भारताची भूमिका स्पष्ट केली. पाकिस्तानी दहशतवाद्यांचं समर्थन करणार तोपर्यंत सिंधू कराराला स्थगिती कायम राहणार, परराष्ट्र मंत्रालयानं पाकिस्तानला खडसावलं. पाकिस्तानसोबत आरपार करता आलं असतं, मग सगळा देश तयार असताना तुम्ही का थांबलात? अबू आझमींचा पंतप्रधान नरेंद्र मोदींना सवाल. संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची भेट घेतली. एन्क्लेव्हमध्ये दोघांमध्ये चर्चा.
पंजाबच्या अमृतसर आणि तरणतारणमधील आज शाळा सुरू होणार, तर फाजिल्का आणि फिरोजपूर जिल्ह्यातील शाळा मात्र बंद राहणार. जम्मू काश्मीरमधील श्रीनगर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आजपासून हज विमानसेवा पुन्हा सुरू होणार. अमरावतीचे सुपुत्र न्यायाधीश भूषण गवई आज सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सरन्यायाधीश पदाची शपथ देतील. सरन्यायाधीश गवई यांचा कार्यकाळ सुमारे 6 महिन्यांचा असेल. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात आणि ज्योतिबा मंदिरात आजपासून ड्रेस कोड लागू होणार. पारंपरिक कपडे परिधान करून मंदिरात येण्याचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून आवाहन केलं जाणार. राज्यातल्या सगळ्या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या अनुषंगानं उपाययोजना करण्यासंदर्भात शालेय शिक्षण विभागाकडून सूचना जारी करण्यात आल्या. मिठी नदी गाळसफाई घोटाळ्यासंदर्भात धक्कादायक माहिती समोर आली आहे. पालिका अधिकाऱ्यांसाठी फॉरेन टूरचं आयोजन, कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी लाच म्हणून सहलीचं आयोजन, सिंगापूर दुबईमध्ये सहली आयोजित. आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासात माहिती उघड. बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेला जामीन मंजूर. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये अॅट्रॉसिटी प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल होता. डॉक्टर शिरीष वळसंकर आत्महत्या प्रकरणात मनीष मुसळे मानेला पुन्हा 2 दिवसांची पोलीस कोठडी. हॉस्पिटलमध्ये मनीषनं मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं न्यू इंडिया कॉपरेटिव्ह बँकेतील फसवणुकी प्रकरणात 10 जणांविरोधात 12,634 पानांचं आरोपपत्र दाखल केलंय. जतसाठी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय मंजूर. MH 59 म्हणून जत तालुक्याला नवी ओळख. मागणी मान्य झाल्यानं गोपीचंद पडळकरांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. इमारतींमध्ये EV charging station नसेल तर इमारतीला NOC मिळणार नाही, यासाठी पॉलिसी बनवण्याचं काम सुरू. मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांची सुरक्षा आता स्वतः पोलीस आयुक्त करणार. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राज्य सरकारनं हा मोठा निर्णय घेतलाय. रस्त्यावर राहणाऱ्या बालकांच्या पुनर्वसनासाठी राज्यात फिरत्या पथक योजनेला मान्यता. 29 महापालिका क्षेत्रामध्ये पहिल्या टप्प्यात 31 मोबाईल व्हॅन असतील. यासाठी सुमारे 8 कोटींची मंत्रिमंडळात मंजुरी. राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल मंत्रिमंडळासमोर सादर. अहवाल राज्य सरकारनं स्वीकारला. सरकारवर 80 कोटींचा भार पडणार. आनंद आहे की रेरोड ब्रिजचं उद्घाटन आमच्या हस्ते झालं. रेकॉर्ड ब्रेक वेळेत या पुलाचं काम पूर्ण झालं, यामुळे नागरिकांना फायदा होईल. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आंची प्रतिक्रिया. Operation Sindoor च्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर तिरंगी रोषणाई करण्यात आली. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात पावसाची हजेरी. विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस.
आज आणि उद्या 2 दिवस विदर्भातील गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ या 5 जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. नाशिकमध्ये सलग 6 दिवसांपासून पाऊस. अवकाळी पावसामुळे नागरिकांची तारांबळ. काल दिवसभरात 21 मिलीमीटर पावसाची नोंद. आजही पावसाची हजेरी. नाशिक शहरात मुसळधार अवकाळी पाऊस. मुंबई नाका, गोविंदनगर परिसरात गुडघाभर पाणी साचलं. पावसाळ्यापूर्वीच नालेसफाईचं काम सुरू न झाल्यानं पाणी साचलं, नागरिक त्रस्त. नाशिकच्या त्र्यंबक रोडवर पावसामुळे झाड कोसळलं. जीवितहानी झाली नसून 2 कार आणि एका रिक्षाचं मात्र मोठं नुकसान झालंय. नंदुरबारमध्ये सलग 6व्या दिवशी पावसाची हजेरी. पावसामुळे पपई पिकाचं नुकसान. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांची आणि झाडांची पडझड. नंदुरबारमध्ये मंगळ बाजार परिसरात 2 मोठ्या प्रमाणावर पावसाचं पाणी साचलं. दुकानदारांचं मोठं नुकसान. पालघर जिल्ह्यातील वाडा भागात पुन्हा अवकाळी पावसाची हजेरी. आंबा काजूसह बागायतदारांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता. वीटभट्टी व्यावसायिकांचं पावसामुळे मोठं नुकसान. रायगडमध्ये अवकाळी पाऊस. खालापूर, कर्जत, खोपोली परिसरात विजांच्या कडकडाटासह पावसाची दमदार हजेरी. महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळख असलेल्या आंबोलीमध्ये अवकाळी पावसाची जोरदार हजेरी. मुसळधार पावसात पर्यटकांनी मनसोक्त भिजण्याचा आनंद घेतला. सोलापूर शहरात पावसाची जोरदार बॅटिंग. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह शहरात तुफान पाऊस. उकाड्यानं त्रस्त नागरिकांना दिलासा. पंढरपूरमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस. मान्सून पूर्व पावसाचा शेतकऱ्यांना फटका बसण्याची शक्यता. खासदार नरेश म्हस्केंनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. महापालिका कार्यक्षेत्रात सुरू असलेली कामं जलद गतीनं पूर्ण करण्याचे निर्देश म्हस्केंनी प्रशासनाला दिले. वाशिम शहरातील अतिक्रमणावर महापालिकेची कारवाई. फेरीवाल्यांमुळे झालेल्या राड्यानंतर प्रशासनाला जाग. शांतता राखण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू. भिवंडी रोड ते खारबाव रेल्वे स्थानकादरम्यान मालगाडी रुळावरून घसरली. त्यामुळे काही काळासाठी रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली होती. सांगलीच्या पलूसमधील वसगडे गावातील शेतकरी जमिनीच्या मोबदल्यासाठी आक्रमक. मिरज पुणे रेल्वेमार्ग दुहेरीकरणात रेल्वेनं बेकायदेशीरपणे शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्याचा आरोप. साताऱ्यातील गांधी मैदानामध्ये बच्चू कडूंच्या उपस्थितीत विविध मागण्यांसाठी दिव्यांगांनी रक्तदान करून अनोखं आंदोलन केलं. रायगडच्या सुधागड तालुक्यातील परळीमधील ओसवाल हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या तरुणीवर तिच्या प्रियकराकडून कोयत्यानं हल्ला. हल्ल्यामध्ये मुलीचा जागीच मृत्यू तर तरुणीच्या मृत्यूनंतर तरुणाची देखील गळफास घेऊन आत्महत्या. बीडच्या मस्साजोगमध्ये शेतात सिंचन विहीर नसताना त्याचे पैसे उचलल्याचा प्रकार समोर. ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाकडून ते जिल्हा परिषदेपर्यंत सगळ्यांनी हा भ्रष्टाचार केल्याचा आरोप.
पुण्यामध्ये पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ पत्रक वाटप केल्यामुळे मारहाण, हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि पत्रक वाटप करणाऱ्यांमध्ये वाद झाल्यानं घटना घडली. या प्रकरणी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल. धुळे शहरातील 100 फुटी रोडवर दोन गटात वाद, एकावर गोळीबार, शाहरुख शाह नामक तरुण गंभीर जखमी, गोळीबार करणारा बिलाल नामक व्यक्ती फरार. हिंगोलीतून ताकतोडा गावच्या दिशेनं जाणाऱ्या बसची अज्ञात व्यक्तीकडून तोडफोड, अज्ञातांनी एका प्रवाशाला आणि वाहकाला मारहाणही केली. पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.